नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय तर तुमच्या थंबनेलवरून लक्षात आलाच असेल की सप्तहिंद केसरी बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर आणि विठ्ठल नाना बुतकर यांची तयारी झालेली आहे. म्हणजे अर्थातच बारीक ड्रायव्हरचा गुरसाळे मैदानात <clears throat> जबरदस्त कमबॅक झालेला आहे मित्रांनो, ते तर आपण पाहूच. पण विठ्ठल नाना सुद्धा भोंग्याला घेऊन जरी त्या दिवशी मिलिंद पाटलांनी बाईटमध्ये सांगितलं असेल की भोंगा काही पळताना दिसणार नाही, यावेळेस आम्ही आराम घेऊ, पण असं काही होणार नाही मित्रांनो. भोंगा पळणार तर तो त्यांचा घरचा साज, नवीन जी खरेदी आहे फायर, जे लक्ष्मण ड्रायव्हरकडून घेतलेली आहे, <clears throat> 11 लाखाची काहीतरी खरेदी आहे ती. आणि मिलिंद पाटलांचं एकदम बरोबर आहे की जास्त महागाचा नंदी घेऊच नाही, तुम्ही 10-11 लाखात नंदी घ्या. आता त्या दिवशी सुद्धा बारीक ड्रायव्हर बरोबर जे आदतला जो वादळ पळाला तो सुद्धा 2 लाखाची खरेदी आणि सलगची 12 मैदानं गुलाल आहे. तर पाहूया आपण गुरुसाळे मैदानामध्ये बारीक ड्रायव्हरनी काय काय कशा कशा पद्धतीने केलं आणि कसा कमबॅक केला. पहिलं जे 12ला ओपनचं मैदान झालं त्याच्यामध्ये आपल्या शिरसवडीची रायफल आणि त्याच्याबरोबर पळाला द्वारलीचा हरण्या, फुलारे शेठ यांचा हरण्या, या जोडीने मित्रांनो या ठिकाणी पहिला क्रमांक केला. त्या ठिकाणी निकाल सामना दिला तो मथुर आणि घोटचा सर्जा पळाले होते. या ठिकाणी दोन्ही नंदींचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर या ठिकाणी पेडगावची रंगीत तालीम यासाठी दुसऱ्या दिवशी सुद्धा बारीक ड्रायव्हर यांनी आपले जे अनिकेत जाधव आहेत त्यांचा वादळ, गुरसाळेचा वादळ जो ज्याने 12 गुलाल सलग मिळवलेले आहेत त्याला घेऊन आणि शिरसवडीच्या रायफलला घेऊन या ठिकाणी पुन्हा एकदा पहिला क्रमांक केलेला आहे. त्या ठिकाणी बारीक ड्रायव्हरचं खूप खूप अभिनंदन. सिरसवडीची रायफल जवळजवळ 1 महिना बसून होती, कारण त्याच्या नखीला लागलं होतं, तरी सुद्धा हा जबरदस्त कमबॅक केलेला आहे. आणि आता डायरेक्ट 21 तारखेला म्हणजे जे पेडगावचं हिंदकेसरीचं मैदान होणार आहे, पहिल्या दिवशी ओपनचं आणि दुसऱ्या दिवशी 22ला आदतचं, त्या ठिकाणी ही गाडी पळणार आहे. आणि या ठिकाणी 3 ड्रायव्हर असे असणार आहेत जे गटाला, सेमीला किंवा फायनलला आले तर नक्कीच दणका बसण्याची शक्यता आहे. पहिलं म्हणजे हुकमाचं एक्का आपलं बारीक ड्रायव्हर, दुसरे म्हणजे सप्त हिंद केसरी रुस्तम हिंद केसरी विठ्ठल नाना, आणि तिसरा म्हणजे शाकीरभाई, एक उभरता तारा. शाकीरभाईचा सुद्धा मित्रांनो या ठिकाणी नाद करायचा नाही. बरेच सगळेच ड्रायव्हर तसे चांगले आहेत, पण हे 3 ड्रायव्हर असल्यानंतर काय करामत करतील सेमीला, फायनलला किंवा गटाला हे सांगू शकत नाही आपण. आणि सगळे टॉप टॉपचे पैरे होणार आहेत. जरी भोंगाचा पायरा त्यांच्या घरच्या फायटर बरोबर झाला नाही तरी चांगल्या टॉपच्या पायऱ्यात भुंगा पळणार आहे, हेही मी तुम्हाला आज निश्चित सांगतो या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट, शिरसवडीची रायफल सुद्धा स्ट्रॉंग पायऱ्यात असणार आहे, कारण सध्या पॉवरफुल रायफलचा पळ आहे. त्याच्यानंतर बाकी आपला जो मथुर असेल, गोटचा सर्जा असेल, आपला वेगाचा बादशाह असेल, हे सर्व या ठिकाणी ताकदीनिशी पहिरे करणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, मला आता तुम्ही हे पहा, शिरसवडीची रायफलची खरेदी आहे 42,900 रुपयाची, पण आज शिरसवडीच्या रायफलने कित्येक गुलाल घेतलेले आहेत, कित्येक ठिकाणी म्हणजे हिंद केसरीचा किताब घेतलेला आहे, कित्येक बक्षिसं घेतलेले आहेत. खरं तर गाडा मालकाने यापासून शिकलं पाहिजे की आता दैवत गोवेकरांचा आणि आपले खुटवडदादा यांचा सुद्धा पाहिजे आहे, 2 लाखाचीच खरेदी आहे. जास्तीत जास्त पैसे न अडकवता, कारण आज काय होतंय, कुठला लाखाचा बैल तुमच्या कोटीच्या बैलाला मारून जाऊ शकेल. कारण ज्यावेळेस पंढरी आप्पा फडके होते त्यावेळेस जे त्यांनी मार्केट उभं केलं, आज जवळजवळ सगळ्याच बैलांना, म्हणजे घरकिरीच्या राजाला सुद्धा त्यांनी 1 कोटीला मागितला होता, शिरसवडीचे रायफल सुद्धा 1 कोटीला, ते सगळ्या बैलांना 1 कोटी 50 लाखच मागायचे. कारण त्यांचा मागण्याचा दृष्टिकोन वेगळा होता की त्यांना वाटायचं की चला आपल्यामुळे शेतकऱ्याला 2 पैसे चांगले मिळले, त्या ठिकाणी त्याच्या मुलांच्या शिक्षणाला, लग्नाला, ह्या गोष्टीला सगळीकडे येईल. आणि त्यांना तो छंद खूप होता आणि त्यांचे व्यवसाय अनेक होते, पैसे येण्याचे मार्ग होते. परंतु आज कुणी की 50 लाख, 70 लाख, 80 लाख, 90 लाखाचा नंदी घेऊन या क्षेत्रात उतरणे इतकं हे क्षेत्र आता साधं नाही राहिलेलं मित्रांनो. कारण कुठूनही कुठं जायला 100 किलोमीटरच्या आसपासचा प्रवास आहे नंदींना, त्याचा खर्च 15 ते 15 एक हजार रुपये तर कमीत कमी येतोच. 2 दिवस मैदान असलं तर विषयच नाही त्याला. आणि शेवटी आपण किती नाही म्हणलं हे नादासाठी करतोय, पण शेवटी पैसा सुद्धा पाहिजेच असतो आपल्याला. आणि जर पैसा नसेल, नुसता नाद असेल तर कोणी येणार नाही तिथे नंदी घेऊन. म्हणजे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आज सर्रास गाडा मालकाने, नवीन गाडा मालकाने उतरताना की बाबा आपण चांगला नंदी किंवा चांगला आदत एक 1.5, 2 लाख, 3 लाख याच्यापर्यंतच घ्यावे. आता मिलिंद शेटची सुद्धा खरेदी कशी असते 10-11 लाखाची, आणि लक्ष्मण ड्रायव्हर जे आहेत आपले शिर्डीकर, ते सुद्धा विकताना काय करतात की एक 5-6 लाखाला नंदी घेतात, त्याला तयार करतात आणि 10-11 लाख आले की विकून टाकतात, कारण त्यांचा व्यवसाय. म्हणजे त्यांचं सुद्धा म्हणणं असं आहे की तुम्ही खूप 40, 50 आणि 60 लाखाचा नंदी घेऊ नका, कारण तुम्हाला कुठला नंदी, एखादा खिलार नंदी 40-50 हजाराचा सुद्धा या ठिकाणी दाखवून दिलेलं त्यांनी. आता चिमण्याची सुद्धा किती खरेदी होती अगोदर, 37,000, शाकीर भाईने त्याला तयार केला. आज काय झालं, चिमण्या हिंद केसरी, चिमण्याची 64 लाखाला विक्री झाली. म्हणजे ह्या बऱ्याच गोष्टी महत्वाच्या आहेत की तुम्ही नंदी घेताना 100% विचार करा, डोळे झाकू नका, कारण नंदीच्या तुम्हाला जे पैसे तुम्ही लावणार आहेत कारण ते पैसे तर शेवटी परत आले पाहिजे. नुसत्या नावासाठी तर माणूस एवढे पैसे लावत नाही. त्याच्यामुळं कमीत कमी पैसे लावून त्याला खुराक जास्त देऊन, त्याला ट्रेंड करून, त्याचा व्यायाम घेऊन, त्याला तयार करून पळवा. त्यात खऱ्या अर्थाने त्याला नाद म्हणायचं. आयता नंदी घेऊन पळवण्यात काही मजा नसते. तो जर नंदी आज पळेल उद्या पळेल की नाही हे सांगता येणार नाही. कुठलाही नंदी असू द्या, कितीही भारी नंदी असू द्या, तो एक ना एक दिवस थांबणार आहे. सगळी दुनियाच थांबते एक ना एक दिवस. त्याच्यामुळं माझी सुद्धा कळकळीने विनंती आहे, नवीन गाडा मालक जे क्षेत्रात उतरत आहेत, आता बघा तुम्ही जे अनुभवी गाडा मालक आहेत ते शोधून शोधून, कालचंच वादळ का होईना ते बघा तुम्ही, जाधवांचं, त्यांनी 40 गाववरून 2 लाखाची खरेदी केली फक्त आणि 12 गुलाल आहेत त्याला लागोपाठ. पैसे वसूल झाले. आता काही टेन्शन नाही, किती मैदानात जो हरू जितो काही हो, त्याला व्यायाम दिला, खुराक दिला, तो बनणारच आहे. ऑन अन ॲव्हरेज तुम्ही पैसे लावताना 2-3 लाखाच्या आसपास लावूनच हा नाद करा, अशी माझी तरी कळकळीची विनंती आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.